पोलीस आणि प्रादेशिक परिवहन कार्यालयाची संयुक्त मोहीम, 12 वाहनांवर कारवाई, 45,000 रुपयांचा दंड वसूल. पोलीस ठाणे नांदेड ग्रामीण, इतवारा वाहतूक विभाग आणि प्रादेशिक परिवहन कार्यालय नांदेड यांच्या संयुक्त पथकानं मंगळवार दिनांक 2 डिसेंबर रोजी नांदेड शहरातील कौठा येथील PVR मॉलसमोर 2 तासांची विशेष तपासणी मोहीम राबविण्यात आली. वाहन चालकांवर मोठी यावेळी कारवाई करण्यात आली. या मोहिमेमध्ये एकूण 47 वाहनांची तपासणी करण्यात आली आहे. त्यामध्ये नियमभंग करणाऱ्या 12 वाहन चालकांकडून तब्बल 45,000 रुपयांचा दंड वसूल करण्यात आला आहे. नांदेड शहरातील वाढत्या अपघातांवर आणि वाहतुकीतील बेफिकिरीवर अंकुश ठेवण्याकरिता ही कारवाई करण्यात आल्याचं पोलिसांनी सांगितलं. वाहन चालकांच्या कागदपत्रांची पडताळणी, वेगमर्यादांचं उल्लंघन, क्षमतेपेक्षा अधिक माल वाहतूक तसंच चुकीच्या दिशेनं वाहतूक चालवणे अशा गंभीर नियमभंगांवर यावेळी लक्ष केंद्रित करण्यात आलं होतं. संयुक्त कारवाईस पोलीस उपअधीक्षक प्रशांत शिंदे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस ठाणे नांदेड ग्रामीणचे पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोळकर, पोलीस उपनिरीक्षक भालेराव तसंच अंमलदार शेख इब्राहिम, नितीन मुसळे, मुपडे, मोरे, कवठेकर, मेकलवाड आणि इतवारा वाहतूक विभागाचे पोलीस निरीक्षक जगत पवार, गणेश शिंदे, उपनिरीक्षक अमित देऊळकर यांनी प्रत्यक्ष यावेळी सहभाग घेतलेला होता. त्यांच्यासोबतच प्रादेशिक परिवहन कार्यालयाचे अधिकारी अमर पायधानी हे सुद्धा यावेळी कारवाईकरिता उपस्थित होते. यापुढे सुद्धा नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई सुरू असणार असल्याचं पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोळकर यांनी Ekvrutta न्यूज चॅनलशी बोलताना सांगितलं आहे. Ekvrutta न्यूज चॅनलसाठी मी दिगंबर शिंदे, डिगा.